दिसतंय दिसतंय मामा.
कशी करते ते, अशा आहेच करते डायरेक्ट. मगाशी पाहिजे होतं ट्रॅक्टरच्या बारीला पाहिजे होतं ट्रॅक्टरच्या. आम्हाला बी तसं दिलं बरं.
तरी मित्रांनो, जय बाळूमामा. तरी यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तरी लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की सांगा आपला व्हिडिओ कसं कसं वाटतं, तर कुठनं बघताय काय नक्की सांगा.
काय आलं? नमस्कार.
नमस्कार नमस्कार. तरी आता मेंढकी बंधू जेवण करण्यासाठी आलेले, तुम्ही बघू शकता. जय बाळूमामा. आता ताटं बिटं तर घ्यायला आले. कॅमेरावर जर जेवण कसं करत दाखवतो जरा. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
कुठलं गाव?
पंढरपूर तिसंगी.
संगी. बरं बरं बरं. किती दिवसासाठी आलाय काय?
1.25 महिन्यासाठी आलेलो आहे.
बरं, आता जेवण करायला चाललाय काय?
हा, आता जेवण करायचं चालू आहे.
जेवण करून आता बकरी सोडायला जायचं?
हा, आता बकरी सोडायची.
बरं बरं. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
तरी आता मेंढकी बंधू आता ताटं घेऊन आता जेवण करण्यासाठी चाललेली, तुम्ही बघू शकता. हे आपले शेंबडे बापू. शेंबडे बापू आज जेवत नाही का काय?
आज शनिवार आहे हो.
शनिवार आहे का? जय बाळूमामा. तरी आता उपास तरी काय असेल की?
उपवास आहे.
बरोबर, चालतं.
काय तर असेल फराळी.
हां, बरोबर, चालतं. तरी आपली तर सांगोलकर गँग आलेला आहे, तर तुम्ही बघू शकता.
बोला, आरती झाली, आम्ही आता जेवायला चाललोय.
हां,
आरती होणार, आम्ही जेवायला चाललो आहे.
चला चला. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
गाव कुठलं पाहुणं?
आम्ही अकलूजच आहे बघा.
अकलूज आहे. किती दिवसासाठी आहे काय?
हा?
किती दिवस झाला आलाय काय इथं?
आम्ही आलोय आता 1-1.5 महिना झाला बघा.
1.5 महिना झाला का?
हा.
बरं बरं.
चला, जेवायला चालू आता, बकरी सोडायची ते.
बघ सर, बरं, चला चला, जेवण चला.
प्रसाद घ्यायला.
जेवायला चाललोय, जेवायला आम्ही ताट घेऊन आता.
तर आता निर्म्यानकडे ताट धुतो गडी बघा कसा आहे.
तेलकट लय झालं हो.
तरी
जरा तेलकट झालं तर साबण थोडे.
बरं बरं.
पाणी प्यायला.
पाणी जरा धुणं व्यवस्थित जरा.
तर आता मेंढक्यांना भाकरी वाटायला चालू आहे.
कांदा करून खा. सोडली तर गाडी जाऊन म्हणलं मारतो मोबाईल.
बाजरी भाकऱ्या बघू शकता तुम्ही.
आणि जरा मुलाखत घेत जाई जरा.
जय बाळूमामा म्हणाय.
काय केळे गुण कुठं चाललाय काय?
शनिवार आहे.
शनिवार आहे का? बरोबर बरोबर, चाल चाल.
तुझं तुझं काढू इथं.
मुलाखत घ्यायला चालू या.
जय बाळा सोनू पुजारी.
जय बाळूमामा काय बोलायचं जेवायचं काय पत्र लय होतो.
तरी आता लॅपशी आणलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मेंढके बांधून खायला दाखव, थोडी दाखव. बस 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 बस.
शनिवार आहे बाबा आज.
लॅपशी लय टाकली.
अय भाजी आणायला इकडे.
वाईट आपला पदरी महेश पदरी. समजे मेंढकी बंधूंची देखरेख म्हणजे असते यांची. कोणाला जेवण पोचलं, कोणाला यांची देखरेख असते, तरी बघू शकता तुम्ही.
पोरगी इडी ताटात घालणार राव राव काय बोलत मग वाळते म्हणा राव. नाही.
घाणा चांगला आहे. अहो, दिसते घेऊ कशी वाढ. <laughs>
कवा आले का?
हा, कधी आले तू?
काल आले म्हणा.
तरी बघू शकता, तरी बारकी मुलगी तरी बाळूमामाची सेवा करण्यासाठी आलेली आहे.
यंत्र बंडरा खाल्ला होता बाई. हा.
भात आता वाढत आलेला आहे बघा.
ये बरं, ये ये तर बाई.
आता भाजी आणली, भाजी घेऊन आलेले आहेत, तरी बघू शकता.
थोडं वरलं वाळू लय
तरी द्या ना, तरी थोडी द्या बघा.
येईन की मग.
तरी द्या, तरी तरी.
लय हे वाढ जरा वरलं वाळू. आता नको जेवाय.
गडी तरी ना काय बघा, तरी कशी घेतली बघा. आम
यायला लागते तरी काय.
बस, अहो, तर नको मला, तर नको.
वाडा वाडा तरी वाडा.
दे.
आम्हाला पसवून तरी काढतो.
बस. ये रे. कोणी सोडलं?
तरीच म्हणते
रोज कट वाटला पुढं.
पावसाला पाळी आली.
सागरिया. जय बाळा.
चला, आता जेवण करतो मी आता.